शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अवकाळीमुळे कांदा जमिनीतच सडतोय, प्रतवारी घसरल्याने बाजारात भावही मिळेना, कांद्याची प्रतवारी घसरली, शेतकरी हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे मंजूर 3 कोटीचं अनुदान वाटप रखडलं, अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित, बोरीसह परिसरातील प्रकार. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिवमधून 87 कोटींचं दुष्काळी अनुदान तात्काळ द्या, मुख्यमंत्र्यांकडे केली निवेदनाद्वारे मागणी, KYCमुळे 15 कोटी अडकणार. पुढली मोठी बातमी निघते, नांदेडमधून विजांचा कडकडाट, अवकाळीनं झोडपलं, फळबागांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून हरभऱ्याच्या दरात घसरण, साधारण भाव 5900 रुपये, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी वाढली. पुढली मोठी बातमी निघते, खाजगी कंपनीकडे पीक विमा भरणं बंद करा, भरपाई देण्यासाठी करतायत टाळाटाळ, मोरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीमधून 40,000 शेतकऱ्यांची KYC नसल्यानं 23 कोटी शासनाकडेच पडून कृषी व महसूलच्या वादात शेतकरी वंचित. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगरमधून सरकी बियाण्यांचे दर वाढले, एका बॅगसाठी आता 864 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना पेरणीसाठी 10,000 रुपये मदत करा, विरोधकांची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. धन्यवाद.